वाव, वास पण मस्त येतो. जे टमॅटोचं पॅकिंग करू. चला, आता सोनू पिलूची का नाही टिफिन भरायचे आहेत. सोनूची पिकनिक आहे आज. तर बघा, आज काय बनवायचं चाललेलं आहे लालासाठी. स्पून नाही दिया छोटा. हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि टमॅटो दादाची आवडती, ज्या आवडी बाहेर जातेत ना. पिलूनं मागितलेलं मागच्या वेळी फिरायला गेली होती त्यावेळी की मम्मा, मला हे दे, आलू पराठा. मग पिलूच्या आवडीचं आलू पराठा दिलं. आणि एक मिनिट, लिंबू आहे आणि थोडं मीठ तर मी टाकून घेतलेलं आहे आपण हे करताना. हे बघा, बी पडलाय ना. आहा, दबी नहीं रहा वो सोने. झालेलं. तर उकळून घेतलंय मीठ टाकून छोलेला. आता सोनू का नाही पसंतीनं खाऊन घेईल आणि पिलू पण. तर चपात्या छोट्या छोट्या बनवल्या त्यांच्या टिफिनला.
आप क्या तोड़ रहे हो?
अरे, ये तोड़ रही ना या प्याज.
हाँ, प्याज, सॉरी.
तो इधर सोनी, नमक कला थोड़ा सोनू.
कहा आप चोटी नहीं बना रहे थे कर
सोनू.
मेरे दोस्त पता है मम्मी?
हाँ.
फिर बोल, सब 6:30 बजे आ जाना.
क्यों? हाँ, सोनू.
पिकनिक है ना.
प्लान बनाएंगे. प्लान.
क्या बनाएगा प्लान?
उधर जाने के बाद क्या करना है?
हाँ.
क्या करना है उधर जाने के बाद?
अच्छा, तर सोनू पिलूचा आता खजाना तयार झालाय रेडी. चला, आता पॅकिंग करू.
लेकिन अतुल नहीं आ रहा.
अतुल आने से उल्टी जो बच्चा नहीं करता उसके पास बसना, ठीक है पिलू? हाँ, है पिलूचा टिफिन.
जिनको उल्टी नहीं आती ना, वो तो सारे बस में उछल कूद मार रहे हो.
हाँ, वो वैसे ही होता है. तुम भी मारोगे एक दिन. इतना बाकी का पापा इतना देख भाभी.
मुझे किसकी आदत लगी है?
मेरी आदत, पप्पा की भी आदत ऐसी थी, फिर छूट गई. तर चला, असे टिफिन पॅक करून घेतलेला आला.
मैं तुझे ऐसे
फौजी साहेबांनी आणलेलं आहे राशन आणि मी सगळ्या भरण्या आहेत का नाही धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि पुसून ऊन पण दाखवलेलं आहे, कारण भरणीत आपण राशन ठेवलं की बघा फ्लाईट आले, बोलूनच देत नाही. मग ते का नाही व्यवस्थित राहावं. त्याच्या आधी मी राशन बघून घेतलेलं आहे. आपला किराणा आणलेला व्यवस्थित स्वच्छ आहे. चांगलं क्वालिटीचं आणलं का नाही व्यवस्थित असतं. दिल्लीत खूप फसवते. तर ही मुगाची डाळ भरली मी आणि सोनू पिलू तयार होतेत ना. आता मला झाडू लावायचं आहे. ही आहे अख्खी मसूर, अख्खी मसूर, कारण त्यांना बघत बघत त्यांचे टिफिन झालेत. आता आज आपण खूप काय बनवणार आहे, ठीक आहे. वांग्याचं भरीत बनवले कॅमेऱ्यातच आणि खूप डाळ पण आहे, छोले, त्यांना जे जे त्या आवडीचं. तर चला, राशन भरून रेडी झालेलं आहे. सोनू पिलू शाळेला निघालेत बघा आता. आता चालले. दादा चला गया.
धीरे से जाना, दादा को बोल ठीक से जाओ, ठीक है? हाँ लाली, धीरे से जाओ. सुनो, बाय बाय, जाओ जल्दी, ठीक से आओ. दोघं गेलेत, सोनू पण गेलाय आता कामाला लागते. गायुराणी झोपले ना शांत. तर हे स्वयंपाक झालेलं, तुपाचा डबा वगैरे. इथं बघा दही लावलेली कशी लागली थोडीशी. माझा हात छान लागली तशी. कांदे बिंद सोललेले असे आहेत. आता झाडू लावायच्या आधी थोडं वांगे आपण आता फ्राय वांग वांग ठेवायचं आहे. वांग्याचे भडीत बनवायचं आहे आपल्याला. तर हे वांग आहे, खूप छान आणलेलं आहे जावई बापूनी. कमी जाळ ठेवायची आणि भाजायला ठेवू. भडीत बनवायचं आहे ना छानसं. आता एवढं जावई बापू खाते. गायराणीला माझ्यागत काय थोडंसं ह्यातलं आहे ना, एक दोन तर चारते तिला सवय लावण्यासाठी. हे छोले तर तिला पण आवडत नाही. चम्मच खायला किशा. आता थोडीशी डाळ किशा राणीला धुवून घेते दोन तीन पाण्यात. ह्यातला हा नळ वरच्या टंकीतला आहे आणि जी वरचं पाणी येत नाही का ताजं, ते पाण्याचं आहे. तर ह्याच्यात पाणी राहतं, मग हे थोडंसं आपण लांब आणावं लागतं पाणी आणि आरोचच पितो आणि आरोचच ही काय मी वापरत नाही स्वयंपाकाला, पण त्याच्यात पाणी असलं तर नळात तरच मी धुवून घेते पाणी, भांड्यात पण भरून घेत नाही. आणि हे आहे खर्चायचं वरचं पाणी, टाकीत भरून स्टोर असतं ना पाणी, ते पाणी आहे. आणि झालं, हे दुसरं पाणी घेऊ आता. हे पाणी दुसरं वांग्याला फिरून घेऊया. हे काय असं भाजलंय, एका साईडनं फिरवून ठेवलं की भाजत राहत होतं ते. आता ह्याच्यात टाकायचा एक टोमॅटो. असं कसं पण चिरून टाकते. एवढं पाणी ॲड करायचं. काय करायचं, मी टमॅटोला डायरेक्ट असं करून टाकते, उकळून घेते डाळीसोबत. मीठ टाकलेलं आहे. मीठ ॲड केलं की लवकर शिजती. ही काय मसुरीची डाळ अशी पण शिजून जाते लवकर. इंडक्शनवर हे बघा, इंडक्शनवर ठेवायचा.
एकच सिट्टी काढते मी, हे फक्त एकच. कुकरची सिट्टी वाजस्तोवर का नाही आपली एक होस्तोवर कांदा तिकडं आपण हे पण ठेवलं आहे ना वांगी, त्याच्यासाठी कांदा सोलून मगाशी घेतलेला एक कांदा, थोडंसं लसूण, 2-3 कळ्या आणि अद्रक घेऊ पेस्ट बनवून. आणि आता हे कांदा आणि टमॅटो, कांदा टमॅटो किती महाग आहे ह्या वर्षी, पूर्ण वर्ष गेलं काय सस्ती झाली नाहीत. भाजीपाल्याचं खूप दर आहे हा. आता हे लिंबू फ्रीजमध्ये ठेवते. तर चला कटिंग करून तर भाज्यांसाठी घेतलेलं आहे. लसूण बी सोलून घ्यायचं आहे. कांदा झाला चिरून, सगळीच अशी आहेत ती बघा. ती बघा तिकडं बघा, हे बघा लसूण सडले सगळेच. एवढी चांगली चांगली लसूण एवढं महाग आणलाय आणि अशी पिवळी आहेत बघा, अशी तांबडी झालेली पूर्ण. आता लसूण पण नाही यदि मार्केटमध्ये, एवढं महागाई वाढली लसणाची पण. पूर्ण ह्या वर्षी पूर्ण वर्ष भाजीपाला एवढा महाग आहे, खूप महाग. आता डाळी बिळी सगळ्यात महाग झाले, डाळी पण. लसूण सोलून झालंय तोपर्यंत कुकरची शिट्टी निघायला लागली. <coughs> होत आली, झाली शिट्टी, बंद केलं. बस ठेवलंय. असं हे झालंय गरम बैंगन आपला. असं इकडे एक बार बघा भाजलाय आता छान. आणलाय वांग भाजलेला आहे, काटा चम्मच घेतलेला आहे मी. बघू आहे ना. काढू सोलून असं हळूस छानसा भाजून रेडी आहे वांग आपलं भडीत बनवायला. किती छान सोलून निघालाय बघा, एकदम मस्त. आता बघूया ह्याच्यात किडा आहेत का. हे बघा, आपण पहिलं हे जे काढलंय कचरा एका साईडला काढू, भाजलेला आहे कचरा तर नाही हे ना. पिल्लूला जावई बापूंना खूप आवडतो.
बघूया की आत. किडा नाहीत, बिलकुल नाहीत. बघू शकता, अजिबात नाही. छान आहे. बघू आता डाळ शिजून आपली रेडी आहे. शिट्टी पण नेली बघा, रेडी झाली एका शिट्टीतच. कढाई गरम करून आता डाळ बनवून घेते. मग भाजी आपल्याला भडीत बनवायचं आहे. तुम्हाला दाखवू काय? हो का, आपले जे टमॅटो टाकलेले ना त्यात शिजायला, म्हणजे डाळीसोबत शिजवून घेतलं. हे बघा, असं पेस्ट बनलं त्या टमॅटोचं. काढून मी असं फक्त आपल्या चमच्यानं असं फिरवलं तर असं बनलं. हे बघा, मोहरी, जिरा, बस. त्याच्यात पण हिरव्या मिरच्या पण टाकणार नाही, कारण किशाचं बाबा किशा लय नाटकबाज किशा. फुटायला लागली, ब्राऊन झाले. बघू आता डाळ शिजून आपली रेडी आहे. शिट्टी पण नेली बघा, रेडी झाली एका शिट्टीतच. कढाई गरम करून आता डाळ बनवून घेते. मग भाजी आपल्याला भडीत बनवायचं आहे. तुम्हाला दाखवू काय? हो का, आपले जे टमॅटो टाकलेले ना त्यात शिजायला, म्हणजे डाळीसोबत शिजवून घेतलं. हे बघा, असं पेस्ट बनलं त्या टमॅटोचं. काढून मी असं फक्त आपल्या चमच्यानं असं फिरवलं तर असं बनलं. हे बघा, मोहरी, जिरा, बस. त्याच्यात पण हिरव्या मिरच्या पण टाकणार नाही, कारण किशाचं बाबा किशा लय नाटकबाज किशा. फुटायला लागली, ब्राऊन झाले. हे असं हळद ॲड कर. चला, भाजलं जरा कडू होऊन जातं. डाळीसाठी जे टमॅटोचं पेस्ट, पाणी ॲड करूया जेवढं हवं आहे तेवढं. त्याच्याला भडीत पण बनवून अशीच घेते. आता डाळीला बनवून घेतले डाळ, तर छानशी 5 मिनटं उकळी येऊन द्यायची, नंतर हे करूया. मीठ तर टाकलेलं आहे, हवं असेल तर नंतर ॲड करते. तर बघा, डाळ बनवून रेडी झाली. आटून कितीशी झाली तरी 10 मिनटं झालं उकळीला आणून ठेवलेली. तर डाळ बनवून रेडी आहे आपली. आता भरत्यासाठी कांदा भाजून घेते. सर्व मसाले टाकून घेतले.
भडीत बनवून कंप्लीट आहे. बंद करू इंडक्शन. तर बघा, वाव, वास पण मस्त येतोय. कोथिंबीर टाकते. या खायला. व्हिडिओ आवडला असेल लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, हे बघा, असं बनवून रेडी आहे. कचरावाला आलाय, फेकून येते कचरा. धन्यवाद.